फेसबुक, व्हाॅट्सअप, ट्विटर आणि किंवा इन्स्टाग्रामला आपल्याकडे प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. इन्स्टाग्रामवरील रिल्स पाहण्यामध्ये दिवसातला बहुमूल्य वेळ सहजगत्या वाया घालवणाऱ्या तरुण तरुणींची संख्या करोडोमध्ये असू शकते. यूट्यूबवरील रिल्सना प्रचंड प्रेक्षक वर्ग लाभत आहे. यातून रिल्स मेकिंग ही करिअर वाटही बनली आहे. नमस्कार, मी रमेश. सेवानिवृत्त झाल्यानंतर दिवसभरात वेळच कटत नाही म्हणून मी देखील मोबाईल पाहण्यामध्ये बराच वेळ घालवीत असतो, परंतु असे धोकादायक स्टंट करून रिल्स बनवण्याच्या नादामध्ये मी पडलेलो नाहीये. सोशल मीडियावर झटपट प्रसिद्धी मिळविण्यासाठी नेहमीच काहीतरी हटके कंटेंट गरजेचा असतो म्हणून काहीजण रिल्स बनवण्याच्या मागे धावत आहेत, आहे का नाही? पण या रिल्सच्या मागे धावताना आपल्या जीवाचेही भान राहू नये इतके बेभानपण येत असेल तर ती नक्कीच चिंतेची बाब ठरते. अलीकडेच उत्तर प्रदेशात हरिद्वारमध्ये एका 20 वर्षीय विद्यार्थिनीने रेल्वे रुळावर रिल्स बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी आलेल्या ट्रेनची धडक बसून तिला आपला जीव गमवावा लागला. ज्या मुलीला शिक्षण घ्यायचं होतं, खेळायचं होतं आणि चांगल्या भविष्याची स्वप्न पाहायची होती, त्या मुलीच्या या स्वप्नांची रिल्स बनवण्याच्या नादामध्ये राख रांगोळी झाली. इन्स्टाग्रामवर रिल्स बनवण्याचं सगळ्यांनाच वेड लागलाय. व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर झटक्यात स्टार होण्याचं फंड सगळ्यांमध्ये दिसून येत आहे. मात्र त्यासाठी तरुण वर्ग कोणतीही सुरक्षेची काळजी न घेता कुठल्याही टोकाला जात आहेत. या रिल्स बनवण्याच्या नादामध्ये अनेकांना गंभीर दुखापत देखील झाली आहे, तसेच अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. अलीकडचीच अशीच एक धक्कादायक घटना पुण्यातल्या हडपसर भागामध्ये घडली होती. दोन तरुणांच्या रिल्स बनवण्याच्या नादामध्ये एका महिलेचा जीव गेला. यापैकी एक तरुण दुचाकीवर बसून वेगाने दुचाकी चालवत असताना त्याचा मित्र व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. त्याच परिसरातून जाणाऱ्या एका महिलेला या दुचाकीने जोरदार धडक दिली. त्यामुळे गंभीररित्या जखमी त्या महिलेचा मृत्यू झाला. आणखी एक घटना त्यापूर्वी डोंबिवली जवळील ठाकुर्ली येथे रील बनवताना पंप हाऊसमधील खोल विहिरीत पडून एका 18 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला होता.
आधुनिक तंत्रज्ञान आपल्या राहणीमानात गुणात्मक सुधारणा घडवून आणते, परंतु त्याचा वापर बेलगाम आणि अनावश्यक रीतीने करण्यात मग्न राहणे हे वेळ वाया घालवण्याबरोबरच घातक ठरू शकते. हातात स्मार्टफोन आणि त्यात सामावलेले सोशल मीडियाचे जग हे खूपच सुंदर आणि रमणीय वाटू लागते. प्रसिद्धी मिळवण्याची चटक ओळख निर्माण करण्यासाठी आणि लोकांची मान्यता मिळविण्यासाठी सोशल मीडियाने अनेक मार्ग दाखविले आहेत, अगदी फुकटामध्ये. पण त्याची किंमत चुकवावी लागते तेव्हा आपल्या हातून बरेच काही निघून गेल्याचे लक्षात येते. समजते ना तुम्हाला मला काय सांगायचंय ते? सोशल मीडिया खूपच शक्तिशाली आहे. कधीही काहीही करण्याची शक्ती यात सामावलेली आहे. यात एवढी ताकद की एखाद्या आईचे तान्हं बाळ देखील ते विकू शकते. पश्चिम बंगालच्या एका महिलेने सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी 8 महिन्यांच्या बाळाला विकले आणि त्या पैशातून आयफोन खरेदी केला. लोक एकमेकांचे सेल्फी, रील, स्टोरी पाहत आहेत, लाईक करत आहेत आणि विसरून जात आहेत. कोणतीही स्टोरी, रील कायम नसते. काल कोणते स्टेटस ठेवले हे देखील लक्षात नसते, तरीही स्पर्धा सुरू आहे. एखाद्या मोठ्या सोशल मीडियामुळे आयुष्य सुकर झाले आहे का? जग सुंदर झाले आहे का? आयुष्यातील अडचणी कमी झाल्या आहेत का? याचे उत्तर रील, स्टेटस, स्टोरीतून मिळतील का? सोशल मीडियाची सुरुवात साधारणतः 1990च्या काळात झाली असावी. त्यात विविध व्यासपीठाच्या माध्यमातून सोशल मीडियाचा मानवाच्या आयुष्यात प्रवेश केला झाला. सन 2000च्या दरम्यान फेसबुक, यूट्यूब, ट्विटरसह अनेक प्लॅटफॉर्म आले, पण या व्यासपीठावरून मानवी भावनांचा अंत होताना दिसत आहे. हेच मला इथे म्हणायचे आहे. शेवटी निर्णय हा तुमचा तुमच्या हाती असेल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.